नमस्कार. आज अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण पुन्हा दररोजच्या प्रमाणे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओच्या टमाटे मार्केटला टमाट्याच्या आवक आणि बाजारभावासंबंधी माहिती घेण्यासाठी आपण उद्याचे परवाचे भाव देत नाही, कालचे देत नाही, लोकांना विचारून आजचेच भाव देतो. त्यामुळे उद्या काय विकल हे मलाही सांगता येत नाही, शेटलाही नाही, कोणत्याच व्यापाऱ्याला सांगता येत नाही. तर आजची परिस्थिती काय होती?
लय चांगला माल असेल तर एकशे सत्तर सत्तर अस्सी रुपये, मीडियम शंभर एकशे दहा वीस.
तुम्ही द्या बघा.
आम्ही नव्वद रुपयांनी दिले मॅडम.
शेतीचं तांबाटे शेतीचं दुर्दैव असं झालंय का दीड लाख रुपये एकरी खर्च आहे, सातशे आठशे कॅरेट चांगले निघत आहे, म्हणजे ऑलरेडी दोनशे रुपये जागेवर खर्च आहे, वीस रुपये मजुरी झाली, वीस पंचवीस रुपये भाडं प- पंचवीस रुपये, अडीचशे रुपये टमाटीला इथे पर्यंत खर्च आहे. आणि टमाटे जर दोनशेच्या आत विकला तर घरातून पैसे घालणं आहे शेतकऱ्यांना. पण असं झालंय का वर्षातून दोन महिने भाव वाढतो, त्या आशेवर पूर्ण शेतकरी भरमसाठ टमाट्याची लागवड करतात. आणि टमाट्याची लागवड झाल्यानंतर पेपरवाल्यापासून खाण्यावाल्यापासून डॉक्टर, डॉक्टरांचे डोस आणि त्यांचे फवारे याच्यामध्ये पूर्ण शेतकरी टमाट्याचा भरडला गेलेला आहे. पण ते वल्ल्यात नळ्या वाढल्याच होतं, ते मागच राहिलं.
वल्ल्यात नळ्या वाढल्या त्याचं काय?
पण दुकानदारांचे पैसे जातील का नाही, ज्यांना उधार दिलं ते शक्यतो देतच नाही दुकानदार. पण टमाटी शेतकरी टमाट्याची शेती फक्त मोठ्या एकीला झाली असं माझं तरी मत आहे. आता आजपर्यंत जे शेतकरी आहे ते साध्या हुंड्या लावलेले आहे. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी जे चालू होतील ते दहा हजार रुपये दहा रुपये हुंडीचे शेतकरी चालू होतील आणि त्यांना जर हा भाव मिळाला तर अवघड परिस्थिती होईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी तीन पिकं केले पाहिजे. जर तीन एकर असेल तीन वेगवेगळे पीक लावा, तीनचे तीन एकर टमाटे लावू नका. बिचार तीन एकर आला तरी मानला वीस वीस एकर तीस तीस एकर टमाटे लावले जातात, तर तो काही जीवन मरणाचा प्रश्न नाही का तो खालत पाहिजे औषधी वनस्पती, म्हणून लागवडी कमी करा. अशी परिस्थिती आल्यानंतर शंभर टक्के घरातून पैसे देणे
नव्वद आणि पन्नास रुपये मागायचे त्या ज्यूसला खाली केले चांगले चांगले तांबडे चाळीस रुपये ना.
ते एका यानेच ते एका यांच्याच
धात्रक साहेब तिकडे जा तुम्ही रोहित बोला ना.
हा ना. अशी परिस्थिती आहे. तांबाटीच्या शेती करताना फार विचारपूर्वक करा, कारण बागासारखे फवारे झाले तांबाटीला दिसाड आणि रोज बाग तरी एक वेळ प पंचवीस तीसच्या पुढेच विकतोय, तांबाटी एक रुपया किलोवर सुद्धा येऊ शकते. शंभरच्या आत सुद्धा तांबट टमाटे शंभरच्या आत जर आली तर शंभर टक्के फार मोठा लॉसेस आहे.
दहाला दोन रुपये किलो इकले आज आणि तुम्ही मध्ये एक दोन रुपये इकलायच नाही किलो.
तर अं, धन्यवाद. बघू बाकी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, पण अं, भाव आज डाऊनच आहे. धन्यवाद. बरोबर टायमिंग आले.
हा, टाइम चला नका.
काय परिस्थिती, काय काय काय?
सर्व असंच निघाली एक जाळी काय. राम राम, काय तुम्ही बाजारात वाढून दिली सगळी. इथे जाई ना तुला.
जाय तुला तुझा माझा भाव आहे.
मा मालकानं मालकानं सांगितलं ना, संपलं.
जावे मालक आहे इथे, तुला काय काम काय रे का इथे तुला? अरे ते ऐंशी लावलं तुला, हा म्हटलं ना. अरे बाबा लावाल तुझा तिथे. अरे ही माझी चिठ्ठी तुझा खाली कर. एकशे ऐंशी पैसे घे जाय, टेन्शन नको घेऊ जाय.
अरे इकडे एवढे इडी मध्ये आले तुम्ही डायरेक्ट एकशे ऐंशी पैसे नाही दिले, धरू त्यांना आपण एवढे काय घाबरू राहिले?
काय भाव दिल्या?
टमाटे एकशे एक्क्याऐंशी रुपये.
अच्छा, नवा माल ना?
नवा नाही म्हणता येणार, मिडियमच होता.
बरं बरं. मग सुपर हायेस्ट कुठे वर आहे आज?
सुपर हायेस्ट तरी साधारण दोनशे पर्यंत असतो.
ओके ओके दोनशेच्या वर मॉलवाले नाही गेले नाही का?
दोनशे
नाही नाही, दोनशे पर्यंत.
ओके.
दोनशेची तर पट्टीच पाहिली नाही मी, एकशे नव्वद रुपये पाहिली.
अच्छा अच्छा, चालेल चालेल. नानू काय वाटतं एकंदर?
वाईट आहे टोमॅटोची परिस्थिती. पंजाबचा पाऊस कमी झाला, आता नेपाळचं फॅड निघालं.
हां हां, असं असं. नाही, हे कारण अनेक असू शकतात व्यापाऱ्यांकडे, कारण अख्खा माल तर काहीच नेपाळला जात नाही.
नाही जात माल.
आहेच केवढं नेपाळ, नाशिक एवढं नेपाळ आहे.
अहो निमत होतं ना, निमत व्यापाऱ्याला निमत लागतं फक्त.
हा ना, हा ना.
व्यापाऱ्याला नाही फुकाट पाहिजे.
बसायचं काम आणि असं व्यापाऱ्यांचं काम झालं.
अं, फांदी मोडली असं झालं. नाही तर नेपाळ आहेच केवढं, नाशिक एवढं, ते मालच किती खात असं. चला धन्यवाद. बघू आपण लाईव्ह काय परिस्थिती आहे. नमस्कार.
नमस्कार भाऊ.
मागितला का नाही ना? काय बाबो, ते पाल्यान झालं का हो? कोणती व्हरायटी?
पालन पालन ही अरे मान.
अरे मान.
नेमकं तर पावसात दिवशी पावडर नाही गेली तुमची धुक्यात.
गेली होती ना.
गेली ती?
हा, दुख्या दिवशी गेली, दुसऱ्या आदल्या दिवशी गेली.
मस्त नव्हतं व्हायला लागत.
थोडे निघाले ते सात आठ निघाले.
या सात आहे का?
सात सात.
सात सात.
सात आहे ना या?
हा, सात जाळ्या फक्त.
चांगल्या अहो, बाकीच्या
बाकी चांगले ना, नऊ ऐंशी जाळे चांगले ना.
ते दिल्या का?
हा, दिले.
काय बा?
आता तू जाळ्यावर टाकेल बघ.
एकशे वीस रुपये.
हे एकशे वीस ना कोण नाही खाली करणार, पण दोनशे नाही करणार.
हा ना. हे नाही, हे नाही, ते चांगला माल एकशे वीस रुपये लावते गाड्या असं.
एक नंबर नाही हो, दीडशे प्लसच लागेल. ह्या भावानं दोन नंबर घेतला ऐंशी नाही. नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आर्यमान कितवा घोडा?
अरे हा तिसरा आहे.
मागितलाच नाही का? मागितलं काय?
मागितला होता एकशे चाळीसनी, पण कंडिशन नाही झाली.
हम्म हम्म. नाही आता काय झालं ते एक वेळ होऊन गेला.
हा, थोडा दिवस झाला थोडा सुरुवातीला.
हो ना.
माल आहे ना, तिसराच खोडा आहे.
नाही पण आता ते काय आहे, ते मंदी झालं, तिसरा काय आणि दुसरा काय.
हा, त्यांचं ते काही
हा ना. सडकं घेताना पाहिले मी, सडकं पाचशे रुपयाने घेताना खांदे स खांदा मागून.
गोल्टी नऊशे रुपयांनी केली मी.
हा नाही, सडकं डायरेक्ट मी पाहिले पाचशे रुपयाने.
गोल्ड नाही, सडक गेलंच असेल ज्यूसला बिसला, पण गोल्ड.
हा मग ज्यूसवाले नाही काय बाजारात यावाच लागेल का? <laughs> यावाच लागतंय, पण मग फक्त काहीच मागितलं
म्हणून तर नाही माझ्याकडे आता ते जाईल ना.
दीड रुपये.
फक्त. व्यापारी कसं काय एकशे ऐंशी दोनशे सांगू राहील
इथून जाताना
दीडशे रुपये मागू राहील ना वकल आहे.
म्हणजे जुनं
ते सरला दीडशे मागत आहे.
हॅलो, हा चालू कर.
असं असं. कुठली गाडी?
ओढा.
ओढा.
पडायला लागलं, गरम व्हायला लागलं ना उन्हाळ्यासारखं.